महाराष्ट्र राज्य रोजगार व स्वयंरोजगार सेलच्या सरचिटणीस श्रद्धा ताई यांनी भारत न्यूज चॅनेलला मुलाखत दिली. मुलाखत प्रसंगी शहर अध्यक्ष श्री अजित सर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष रामहरी देवडे, प्रियंका परब कार्याध्यक्ष, पुणे शहरचे आधारस्तंभ मार्गदर्शक भरत साळुंखी, संतोष बाबू खाने, मार्गदर्शन विद्याधर पंडित, जिल्हाध्यक्ष धाराशिव महावीर मुख्य पदाधिकारी.
श्रद्धा मॅडमजी, तुम्हाला जे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस पद मिळले त्या पदाचा फायदा काय, लोकांना त्याच्यापासून काय तुम्ही मार्गदर्शन करणार?
सविस्तर माहिती आमचे संपादक विठ्ठल थोरात यांनी दिली.
आज आपण हडपसर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस श्रद्धाताई यांचे आपण आज मुलाखत घेत आहोत. तरी श्रद्धाताईकडून आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की तुम्ही गेले 2-3 महिने झालं महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस झाला आहात. आज महाराष्ट्र राज्याची तुम्ही 3 तारखेला जी नियुक्ती सगळ्यांची केली, तर कशा पद्धतीची नियुक्ती केली, कोण कोण कशा पद्धतीचं काम करणार आणि हे सेल आहे, या सेलचा ग्रामीण भागासाठी महिला असतील, पुरुष असतील, कशा पद्धतीचा फायदा होईल, हे ते दोन शब्द तुम्ही मार्गदर्शन करावे.
नमस्कार, मी श्रद्धा अमित कंडुडे आणि गेले 8 वर्षापासून स्वादिष्ट इन्स्टंट मसाला अँड फूड या कंपनीची मी ओनर आहे. तर आत्ता नुकतीच नियुक्ती झालेली आहे माझी, सरचिटणीस पदावरती आहे, महाराष्ट्र प्रदेशवरती आहे मी. NCP Rashtrawadi Congress पक्ष अजितदादा पवार गट याच्यातून नुकतीच निवड झाल्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि आजपर्यंत मी जे कार्य करत होते हे फक्त प्रायव्हेट लेवलला मी करत होते, पण आता इथून पुढे माझं जे कार्य असणार आहे हे एक मी नवीन चेहरा किंवा नवीन एक मी बिझनेस वुमन म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी प्रेझेंट होत आहे. आजपर्यंत मी वेगवेगळे विविध विषयांवरती मी ट्रेनिंग प्रोग्राम घेतलेले आहेत. मी सेंट्रल गव्हर्मेंटवरती मी क्लस्टर या डिपार्टमेंटवरती मी ॲज अ ट्रेनर किंवा बिझनेस डेव्हलपर म्हणून मेंटोरिंगचं मी काम करत होते. तर तसेच मी स्टेट गव्हर्मेंटवरती पण मी महिला आर्थिक विकास महामंडळ आहे, उमेद आहे, नगर परिषद आहे, तसेच जिल्हा उद्योग केंद्र आहे, खादी ग्रामोद्योग आहे, तसेच आपले उमेदचे काही आहे, स्मार्टचे काही प्रकल्प आहे, कृषी विभागामधले नाबार्डचे काही वेगवेगळे विषय आहे, प्रकल्प आहे, त्याच्यावरती मी ॲज अ ट्रेनर म्हणून मी काम करते. तसेच मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा तालुका वाईज मी प्रकल्प राबवते. तर यामध्ये असा चान्स मला इतका सुंदर मला चान्स मिळालेला आहे की आता इथून पुढे मी शेतकरी उत्पादक कंपनी असतील, काही शेतकरी संघटना आहे, तसेच महिलांवरती मी आता काम करणार आहे. बचत गटावरती मी रोजगार स्वयंरोजगार या डिपार्टमेंटमध्ये मी असल्यामुळे मी आता सेल्फ एम्प्लॉयमेंट मी आता निर्माण करणार आहे. प्रत्येक लेडीज ही आर्थिकदृष्ट्या ही सक्षम असावी, स्वतःच्या पायावरती तिने एक आपलं एक अस्तित्व निर्माण करणं आजच्या युगामध्ये खूप गरजेचं आहे. यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे.
तसेच आजचे म्हणजे जे युवक आहेत, युवती आहेत, यांना खूप प्रॉब्लेम्स आहे. एज्युकेशन आहे, पण पुढे काय करावं हे योग्य मार्गदर्शन किंवा योग्य दिशा त्यांना न मिळाल्यामुळे आज म्हणजे आपण एक बिझनेस स्टार्ट करतो, स्टार्टअप केल्यानंतरून एक वर्षामध्येच 90% हे बिझनेस हे फेल होतात किंवा पूर्ण बंद करण्याचा त्यांच्याकडे काही पर्याय उरत नाही. तर याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स त्यांचे येतात, का बंद होतात हे बिझनेस, का बंद होतात, याच्यावरती मी काम करत आहे. तर अशा प्रकारे मला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अजितदादा पवार यांच्या हस्ते मला हे सन्मान मिळालेला आहे. तर मी नक्कीच आजपर्यंत म्हणजे मी काम केलेलं आहे. इथून पुढे म्हणजे प्रॅक्टिकली आणि बोलून नाही तर काम करून दाखवणार आहे. तर मला ही संधी दिल्याबद्दल, दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.
आपल्याजवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.